नमस्कार. शालेय व्यवस्थापन समिती, शालेय व्यवस्थापन समिती सभा सूचना, सभा क्रमांक दहा, दिनांक शालेय व्यवस्थापन समितीच्या सर्व सभासदांना सूचित करण्यात येते की शाळा व्यवस्थापन समितीची सभा वार दिनांक तीन दोन हजार पंचवीस रोजी शाळेत सकाळी ठीक अकरा वाजता शालेय व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली आहे. तरी आपली उपस्थिती आवश्यक आहे. आपल्या माहितीसाठी सभेमध्ये चर्चा करण्यात येणाऱ्या विषयाची यादी खाली देण्यात आलेली आहे. तरी सभेसाठी आपण वेळेवर उपस्थित राहावे ही नम्र विनंती. सचिव ऑब्लिक अध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समिती. सभेत पुढील विषय खालीलप्रमाणे. एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचून इतिवृत्तास मंजुरी देणे. दोन, शालेय परिसर सुरक्षा नियोजन करणे. तीन, शाळा गुणवत्ता मूल्यांकन विकास आराखडा माहिती तयार करणे. चार, शाळा विकास आराखडा याबाबत पालकांशी चर्चा करणे. आणि पाच, ऐनवेळी येणारे विषय. सूचना मिळाली. अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी, शेरा अशी कॉलम असलेली आपण वहीमध्ये तयार करायचे आहेत. आणि नंतर प्रत्यक्ष सभेच्या दिवशी सभेतील उपस्थिती यामध्ये अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी, शेरा असे कॉलम करून या ठिकाणी स्वाक्षरी घेण्यात यावी. प्रत्यक्ष अहवाल लेखन. अहवाल क्रमांक दहा. शाळा व्यवस्थापन समितीच्या वार दिनांक तीन पंचवीसच्या लेखी सूचनेनुसार शाळा व्यवस्थापन समितीची सभा वार दिनांक तीन दोन हजार पंचवीस रोजी शाळेत आयोजित करण्यात आली. या सभेसाठी अकरा सदस्य उपस्थित होते. या सभेत वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली. या सदर सभेचे अध्यक्ष श्री व उपाध्यक्ष श्री उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक श्री यांनी उपस्थित सर्व सदस्यांचे स्वागत करून शाळा व्यवस्थापन समितीची सभा सुरू करण्यात आली. सभेमध्ये या विषयावर चर्चा होऊन ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. ठराव क्रमांक विषय क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचून इतिवृत्तास मंजुरी देणे. ठराव क्रमांक एक रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचे इतिवृत्त शाळेतील शिक्षक श्री यांनी सर्वांना वाचून दाखवले. या सभेत घेतलेल्या सर्व विषयावर शाळा व्यवस्थापन समितीच्या सर्व सदस्यांनी सांगोपांग चर्चा केली व इतिवृत्तास मंजुरी दिली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. सूचक अनुमोदक.
विषय क्रमांक दोन, शालेय परिसर सुरक्षा नियोजन करणे. ठराव क्रमांक दोन, वार दिनांक तीन दोन हजार पंचवीस रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली. शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांची सुरक्षा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. यासाठी उपाययोजनासंदर्भात शासन स्तरावरून वेळोवेळी निर्णय घेतले जातात. शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या अनुषंगाने अलीकडील काळात घडलेल्या काही अनुचित घटनांची शासनाने गंभीर दखल घेतली आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या उपाययोजनांचा प्रभावी अंमलबजावणी तसेच काही नवीन उपाययोजना लागू करण्याचा शालेय शिक्षण विभागाने निर्णय घेतला आहे. राज्यातील सर्व शाळा व परिसरात सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या नियुक्तीच्या अनुषंगाने घ्यावयाची काळजी, शाळांमध्ये तक्रार पेटी बसवणे, सखी सावित्री समितीबाबतच्या तरतुदीचे पालन करणे, विद्यार्थी सुरक्षा समितीचे गठन तसेच राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा आढावा समिती स्थापन करण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक तीन, शाळा गुणवत्ता मूल्यांकन विकास आराखडा. ठराव क्रमांक तीन, वार दिनांक तीन दोन हजार पंचवीस रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये राज्यातील सर्व शाळांचे मूल्यांकन करण्यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे येथे राज्य शाळा मानक प्राधिकरण कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. यानुसार एकशे अठ्ठावीस मानकाच्या आधारे माहिती भरण्यात यावी. राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांसाठी शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखड्याची स्कीप निर्मिती करण्यात आली आहे. सर्व शाळांचे स्वयंमूल्यमा मूल्यांकन पूर्ण झाल्यानंतर बाह्य मूल्यांकन व त्रयस्थ संस्थेद्वारे मूल्यांकन केले जाणार आहे. तरी सर्व शाळांनी स्वयंमूल्यांकन करताना वस्तुस्थिती दर्शक माहिती भरण्याबाबत कळविण्यात यावे. बाह्य मूल्यांकनानंतर ज्या मानकामध्ये सुधारणा करण्याची गरज आहे अशा मानकाचा विकास आराखडा तयार करणे शाळांना बंधनकारक राहील. याबद्दल चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक अनुमोदक.
यानंतर विषय क्रमांक चार, शालेय विकास आराखडा पालक सभेचे आयोजन करणे. ठराव क्रमांक चार, वार दिनांक तीन दोन हजार पंचवीस रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली. शाळेतील विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता सुधारण्यासाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस आराखडा भरण्यासाठी व शाळेत उपक्रमांची माहिती पालकांना देण्यासाठी तसेच शाळेने गुणवत्ता वाढवण्यासाठी विविध उपक्रम सुरू केले असून पालक मुलांना संकल्पना बळकटी देण्यासाठी दिनचर्या तयार करण्यात आणि त्यांच्या कृतीचे मार्गदर्शन करण्यात मदत करतात. पालकच मुलाला उत्तेजित करतात आणि प्री स्कूल शिक्षकासोबत त्यांना शैक्षणिकदृष्ट्या चांगले कार्य करण्यास मदत करतात. याविषयी या सभेमध्ये चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेतला. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक पाच, ऐनवेळी येणारे विषय. ऐनवेळी उपस्थित सर्व विषयावर चर्चा करण्यात आली व श्री यांनी सभेसाठी उपस्थित सर्वांचे आभार मानून सभा संपन्न झाली. सचिव शाळा व्यवस्थापन समिती, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती. धन्यवाद.